श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण यंदा आलेल्या 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या, आषाढी अमावस्या, दिव्यांची आवस आणि गुरुपुष्यामृत योग यांबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम दीप अमावस्या. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिव्यांची धुवून पुसून स्वच्छ करून पूजा केली जाते. त्या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. त्याचप्रमाणे दीप अमावस्येला लहान मुलांचं औक्षण केलं जातं. घरातील लहान मुलांचे आरोग्य निरोगी, सदृढ आणि त्यांना नजर किंवा दृष्ट लागू नये यासाठी दीप अमावस्येला आवर्जून लहान मुलांचे औक्षण करावे. त्याचप्रमाणे आषाढी अमावस्या. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आषाढी अमावस्या असे म्हणतात. त्यामुळे दीप अमावस्येला एक दिवा पितरांसाठी ठेवायला विसरू नका, कारण दीप अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते आणि कणकेचे दिवे केले जातात. त्यातला एक दिवा पितरांसाठी ठेवला जातो. तो कुठे आणि का ठेवायचा हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे या परंपरेचा भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीप पूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? त्यामागील शास्त्र जाणून घेऊया. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केले जाते. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो आपण जेवतानाही खाऊ शकतो. मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कनकेचेदिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात, एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले तर त्याची चव आणखी छान लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पित्र आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाहीत? यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी सोने खरेदी करणे अत्यंत लाभदायक ठरते. अशा प्रकारे दीप अमावस्या, आषाढी अमावस्या आणि दिव्यांची आवस, गुरुपुष्यामृत योग याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. गुरुपुष्यामृत योग सायंकाळी 4:43 सुरू होत आहे. यानंतर तुम्ही सोने खरेदी करू शकता. या दिवशी सोने खरेदी करणे अत्यंत लाभदायक ठरते. अशा प्रकारे आपण दीप अमावस्या, आषाढी अमावस्या, दिव्यांची आवस आणि गुरुपुष्यामृत योग यांबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर दीप अमावस्येचा पूजाविधी सकाळी किंवा संध्याकाळी घर स्वच्छ करून चौरंगावर पाट ठेवून त्यावर तेलाचे दिवे मांडावेत. दिव्यावर हळद कुंकू फूल वाहून गंध लावावा. दीपाय नमः असा जप करत प्रत्येक दिवा प्रज्वलित करावा. देवी लक्ष्मीची आठवण करत सुख, शांती, धनधान्य यांसाठी प्रार्थना करावी आणि आपल्याला आयुष्यभर प्रकाश देणाऱ्या दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. शेवटी आरती म्हणावी. जय दीपधारक प्रभू किंवा शुभंकर होती. अशा प्रकारे थोडक्यात दीप अमावस्या कशी साजरी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.